हॅलो फ्रेंड्स, चला आज आपण टेक्स्चर्ड आर्ट बनवायला शिकूया. सर्वात आधी आपण 40 बाय 30 सेंटीमीटरचा आयताकृती MDF board घेऊया. आता चारही बाजूला मास्किंग टेपने बॉर्डर बनवून घेऊया. आता एका बाउलमध्ये 2 चमचे व्हाईट सिमेंट घेऊया, त्यात 2 चमचे रांगोळी टाकूया आणि पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेऊया. रांगोळीमुळे छान असं दाणेदार टेक्स्चर तयार होईल. थोडं थोडं करून आपण पाणी घालणार आहोत. आपल्याला अशा प्रकारे घट्ट अशी पेस्ट तयार करायची आहे. आता संपूर्ण बोर्डवर ही पेस्ट लावून घेऊया. मी इथे आईस्क्रीम स्टिक वापरली आहे. आपण ही पेस्ट पूर्णपणे सुकून देऊया. आता आपण दुसरी पेस्ट तयार करूया. एका बाउलमध्ये 2 चमचे वॉलपुट्टी आणि हिरवा ॲक्रेलिक कलर टाकून थोडं थोडं करून पाणी टाकून पेस्ट बनवूया. आपल्याला अशी ही स्मूथ पेस्ट तयार करायची आहे. चला आपण फटाफट कोन बनवायला घेऊया. एका प्लास्टिक बॅग घेऊन अशा प्रकारे त्याचा कोन बनवून घेऊया. हिरव्या रंगाचे मिश्रण या कोनमध्ये टाकून बंद करून घेऊया. कोनचे टोक थोडेसे कापून घेऊया. आता देठ आणि पाने काढून घेऊया. पाने काढण्यासाठी आपण ब्रशचा वापर करूया. आता पुन्हा आपण फुलांसाठी पेस्ट तयार करून घेऊया. आपण छोटे छोटे डॉट्स टाकून अशा प्रकारे फुलं तयार करून घेऊ. जशी levender ची फुलं असतात तशा प्रकारे आपण ही फुलं तयार करून घेऊ.
आता मास्किंग टेप काढून घेऊया. इथे आपण ॲक्रेलिक गोल्डन कलरचा यूज करणार नाही आहोत. जर तुमच्याकडे हा कलर नसेल तर आपण ॲक्रेलिक कलरचाच यूज करा. आपण गोल्डन कलर बनवूया. गोल्डन डस्ट आणि मीडियम टू मिक्स करूया आणि ब्रशच्या मदतीने बॉर्डरवर कलर करून घेऊ. आपलं हे सोपं असं टेक्स्चर आर्ट तयार झालेले आहे. अगदी 50 रुपयाच्या आत तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Bye.